शहरात नागरी सुविधांचा बोजवारा उडाला आहे. त्यात प्रभाग क्रमांक दोन मध्ये समस्यांनी चांगलेच डोके वर काढले आहे. या प्रभागातील सिकवालनगर, सोनानगर भागात रस्ते, गटरींसह रस्त्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. त्याबाबत तरुण भारत लाईव्हचा हा रिपोर्ट.
दहा बारा दिवस वर्ष झाले आम्ही इकडे राहतोय. आमच्याकडे काहीच सोय नाहीये. गटारी वाहून जात आहे, त्याच्यातून शाळेमध्ये पोरं जात आहे चेंदून. बरसा व पा- पाऊस काळामध्ये खूप खूप पुष्कळ क- चिखल होतो, येण्या जाण्याला मुश्किल होतो. आमच्या घरामध्ये सर्व पाय जाता, गटारीच्या आळ्या जाता, पाण्याची सोय नाही, नळाची सोय नाही, काहीच रस्ते नाही. आमच्याकडे फार अडचण आहे आणि आम्हाला फुल फुल एकदम त्रास होतोय.
मी किरण दायमा शिखवाळ नगरवरून बोलत आहे. आमच्या घराच्या जवळ जसं काही अं, पुलामध्ये घर बांधलेले आहे असे दिसत आहे. त्याच्यामुळे कित्येकदा किती लोकांना निमोनिया झालेला आहे. इकडे खूप किचड राहते, तर मा पुष्कळ लोक घसरून गाडी स्लॅप होऊन ते पडून जातात, त्यांचे हात पाय तुटून जातात. पण इकडे काहीच सुविधा नाही आहे.
काय समस्या आहे आजी तुमच्या परिसरामध्ये?
आमच्या परिसरामध्ये काय आहे, हे म्हणजे गटारी काढतील तीन तीन महिने. मच्छर इतके झाले का फार घरात मच्छर येऊन राहिले. टायफॉइड, निमोनिया होऊन राहिला पोरांना, मोठ्या माणसांना पण.
रस्ते नाही,
रस्ते नाही, रस्ते पण हे गटारीचं काढायला पाहिजे पाणी सगळं.
झाडू मारायला पण येत नाही, गटर काढायला पण येत नाही.
कचऱ्याची गाडी येते का तुमच्याकडे?
कचऱ्याची गाडी येते, फक्त कचऱ्याची गाडी येते, बाकी काढणार येते नाही कचरा. तीन महिने झाले आता गटर काढेल नाही त्यांनी, तीन महिन्यापासून. इतके मच्छर झाले का बाहेर बसू देते नाही, का बाहेर निघू देते नाही ते.
माझं नाव माधुरी मयूर शिंदे. आता इथं एवढे वर्ष झालं तर गटारी पण खूप भरलेले आहे, मच्छरांचा तर खूप त्रास आहे इथं. आणि रोड पण एवढा चिखल, पाऊस पाण्याचा तर खूप चिखल आणि पूर्ण चिखल होतं, चालाचे पण खूप हाल होतात. आणि बस एवढं सांगायचं आहे की लवकर आमचे रस्ते झाले पाहिजे आणि गटारी सुधारल्या पाहिजे.
तुम्ही या संदर्भात कोणाकडे तक्रार केली का?
आता आम्ही जाणार होतो, पण आम्ही सांगितलं भरपूर जणांना, पण गटारी काढायला पण कोणीच येत नाही. कोणी आ, म्हणजे स- सांगितलं तरी को- कोणी पुकार घेत नाही आमची.
कचरा गाडी येते?
कचरा गाडी येते, पण मग गटारी काढायला कोणीच येत नाही. गटार काढली तरी त्याचं वज- उचलायला सुद्धा कोणीच येत नाही घाण.
मैं रजनी विशाल धवलपुरे, सोनानगर निवासी. यहाँ पर हमको इतनी समस्या हल करना पड़ती सब बातों से कि गटर का पानी रोड पे आ जाता है और रोड नहीं है, बहुत साल हो चुके हैं और हमारे घर में छोटे छोटे बच्चे भी, हमको गंदगी का सामना करना पड़ता है.
और सांप बिच्छू तो ऐसे फिरते हैं जैसे कि इंसान फिरते हैं गली में. इतनी परेशानी होती है कि कोई किधर इसको देखता ही नहीं कि कोई एरिया में आके इतने नगर सेवक वगैरह सब आके गए, पर कुछ हमारे समाधान का कुछ उपयोग नहीं होता.
अभी आज सूखा है, इसके लिए पानी नहीं है, इसके लिए थोड़ा सूखा है, नहीं तो बिल्कुल बाहर निकलने की इच्छा नहीं करती है.
पुष्पा संभाजी देवरे. आमच्याकडे गटारी नाही व्यवस्थित.
तीन महिने गटारी काढ.
सोनानगरमध्ये आणि तीन तीन महिने गटारी निघत नाही, रोड नाही, पाऊस आला तर गारा होतो.
मी श्रीकांत दायमा, सिकवालनगरमध्ये एक आठ वर्षापासून इथे राहतोय. आमच्याकडे ना सुविधा आहे ना काही आहे. गटारीचा जो पाणी आहे तो पूर्ण आमच्या आपल्या ओपन प्लेसमध्ये असं जमा होतोय. तिथे एवढे मोठे मोठे जनावर, साप, विंचू असतात, एवढं पूर्ण पाणी जमा झालेलं आहे. याच्यामुळे डेंग्यू डेंग्यू निमोनियासारखे आजार आम्हाला पसरत आहे आमच्या एरियात. आता याला जिम्मेदारी कोणाची? आम्ही घरपट्टी नियमित भरतो, सर्व भरता. मग जर एवढं घरपट्टी वगैरे भरल्यानंतर जर आम्हाला सुविधा भेटत नसेल आणि साफसफाई वगैरे होत नसेल तर त्याचं कोण हे करायचं? आणि त्याच्यात त्याचा स्ट्रीट लाईट वगैरे आहे, त्याच्यामुळे इथे म्हणजे फिरायला लोक येतात, लहान पोरं खेळतात, तर इथे जनावरं निघतात.
याच्या पुढे आम्ही घरपट्टी बी भरणार नाही.
जर त्यांना काही जीवितहानी झाली तर त्याची जिम्मेदारी कोणाची? महानगरपालिकेची का अधिकाऱ्यांची? ते हा विषय. आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडे इथे सिकवालनगरमध्ये बैठक हॉल आहे श्री सद्गुरू यांची, रामदास स्वामींची. इथे दररोज पंधरा ते वीस हजार श्री भाविक येतात. त्यांच्यात इथे रस्ता नसतो, रस्ता नसल्यामुळे त्यांच्या गाड्या स्लिप होतात. तर गाडी स्लिप झाल्यामुळे काही ना काही अपघात घडतात. त्याच्यात बाया वगैरे, लेडीज वगैरे पण असतात. रात्रीच्या टायमाला पण प्रॉब्लेम येतो. पावसात तर अडी अडचण भरपूर भर राहतं, पाणी पूर्ण साचलेलं राहतं, त्याच्यामुळे गाड्या स्लिप होतात, कोणाचं काही नुकसान होतं त्याचा भरोसा नाही. रात्री गाड्या चोरीला चालल्या जातात, इथे लाईट नसल्यामुळे श्री भाविकांच्या गाड्या चोरीला जातात. ते लाईटांचं पण आम्ही हे दिलेले निवेदन तीन वेळेस देऊन पण आमच्याकडे फक्त थातूर मातूर कार येऊन सण कामं करून सण चालले जातात, नंतर येतच नाही कोणी.
मी भूषण जाधव, गेल्या दहा ते बारा वर्षापासून या सिकवाल नगर प्रजापत नगरमध्ये राहतोय. पण प्रत्येक वेळेस आम्ही रोड, गटारी किंवा हे पाणी बघा, आता हे ग-, हे घर आहे, ही बिल्डिंग आहे, हे पाणी बघा गटारीचं कुठे आहे. आणि डेंग्यू, मल-, मलेरिया, मच्छर. आता काही गेल्या महिन्यात दीड महिन्याआधी आमचं एक लेडीज होते, त्या लेडीजला गर्भ राहिलं, त्याला म-, म-, त्यांच्या म्हणजे मुलगी होती, मग त्यांना डेंग्यू झाल्यामुळे ते मुलगी पोटातच वारून गेले. नेमकं आम्ही सांगायचं कोणाला? वारंवार तक्रारी करत राहतो, प्रत्येक जण येतात, उद्या होईल, परवा होईल, तेरवा होईल सांगत असतात, प्रत्येक वेळा आश्वासनच देतात. नेमकं जायचं कोणाकडे? प्रशासनाकडे जायचं की कुठं जायचं? कोणीच अधिकारी मनावरती घेत नसतं. आज हे गटारी, हे बघा रोडावरती, हे हे गटारी कुठे आहे ना, प्रॉपर चेंबर आहे, हे मागे पाणी पूर्ण साचलेलं, हे इकडे बघा, हे, हे गटारी बघा, हे रोडावरती पूर्ण पाणी, लहान लहान मुलं रस्त्यावरती आम्ही बाहेर काढायचे का नाही काढायचं खेळायला हेच आम्हाला समजत नाही. आणि इकडे जनावरं पण निघतात खूप मोठे मोठे, प्रॉपर चेंबर नाही किंवा पाणी जात नाही कुठे. नेमकं जायचं कोणाकडे, आम्हाला हा प्रश्न पडलेला आहे. साधारण जनतेने करायचं काय?
विजेचा प्रश्न सिकवाल नगरच्या.
याच्या पुढे आम्ही ना विजेचा विजेचा ही डीपी बघा, ही डीपी इथे बसून गेले. मागे माझ्या घरामध्ये टीव्ही टीव्ही गेला, माझा फॅन गेला, माझं फ्रीज गेलं, माझं वॉशिंग मशीन गेलं. त्याची भरपाई कोण देणार? आम्ही साधारण व्यक्ती, हात हातावरती कमवणारे लोक. ही डीपी मागे आठ दहा दिवसाआधी बसून गेले, ती डीपी जशीच तशी आहे. एक एक मिनिटामध्ये लाईट जाते, दोन दोन मिनिटात लाईट आहे, पाच पाच सात सात घंटे लाईट नसते. याच्या ह्या प्रश्नाचं उत्तर कोण देणार?
लाईटने बाहेर
बाहेर लाईट राहत नाही, काही राहत नाही, अंधार असतो.
माझं नाव सुनंदा धनगर. मी इथं जो आठ वर्षापासून राहते आहे. माझी घरपट्टीसुद्धा नेहमीची भरलेली असते आणि तरी मी त्यांच्या आयुक्ताकडे गेल्यानंतर आयुक्ताने सांगितलं, एवढ्याशा सांडपाण्यासाठी तुम्ही माझ्यापर्यंत यायची गरज नाही होती, तुम्ही तिथं नगरपालिकेमध्ये सांगा आणि त्यांच्याकडून कारवाई करून घ्या, मला हे बोलले. आणि नंतर त्या- मी तिथं चार तास बसल्यानंतर सुद्धा ते बोलले आमची मीटिंग चालू आहे, नंतर बोलणं करू म्हणून. त्यांनी मला एवढं सांगितलं. मी विधवाबाई कुठं जाणार आहे आणि प्रत्येक ठिकाणी मला ह्या गोष्टी नगरपालिकेत जायला शक्य होत नाही. म्हातारा माणूस कुठं जाणार आहे या सगळ्या गोष्टी सांगायला प्रत्येक ठिकाणी. आणि पाणी नेहमी माझ्या बिल्डिंगमध्ये मुरतंय. जर त्या बिल्डिंगचा पाया वगैरे धसला तर त्याला जबाबदार नगरपालिका राहणार आहे का आयुक्त राहणार आहे? आणि रोड नसल्यामुळे रोडाची पण ब- पूर्ण फजिता होते, गाड्या वगैरे चालवायला मुश्किल होतात, लहान मुलांना बाहेर निघणं शक्य होत नाही. परत इथं म, बैठकीला लोक येतात, लेडीज जेंट्स येतात, त्यांना लाईट नसल्यामुळे त्यांची खूप फजिता होते, गाड्या लावायला जागा नसते, घरामध्ये वारंवार साप येत असतात. आणि प्रत्येक ठिकाणी आपण एकटी लेडीज कुठं जाणार आहे, किती वेळा सांगणार आहे? हे दोन तीन वेळा नाही, त्यांच्याकडे पाच सात वेळा सांगणं झालेलं आहे. आता हा गारा आणि हा रोड कोणाकडे न्यायचा आणि दाखवायचा? आणि हे पूर्ण माझी बिल्डिंग पाण्यामध्ये असल्यामुळे मला नेहमी नेहमी त्रास होत असतो, डासांचाही त्रास होतो आणि पाणीही जात नाही.